नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायतच्या आणि ग्रामस्थांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये गेली दोन दिवस माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम, उपसरपंच अख्तर हुसेन भालदार तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि माणगावातील सर्व ग्रामस्थ यांनी माणगावच्या राष्ट्रीय स्मारकातील पहिल्या टप्प्यातील झालेल्या लंडन हाऊस आणि होलोग्राफिक शो यांचे प्रलंबित लोकार्पण सोहळा आणि माणगाव स्मारकातील उर्वरित पुढील टप्पा या मागणीसाठी उपोषण केले होते. या उपोषणाला कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक लोकप्रतिनिधींनी भेट दिली, तसेच काही लोकप्रतिनिधींनी फोनद्वारे संपर्क करून पाठिंबा दर्शवला. आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्याचे खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांनी दुपारी भेट देऊन राजू मगदूम यांना उपोषण स्थगित करण्याची विनंती केली होती. मात्र कोणत्याही ठोस निर्णयाशिवाय उपोषण स्थगित न करण्याची भूमिका राजू मगदूम यांनी मांडली. यानंतर खासदार धनंजय महाडिक यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना संपर्क साधून या सर्व बाबींची दखल घेण्याची विनंती केली. दरम्यान आमदार प्रकाश आवाडे यांनीही मुख्यमंत्री कार्यालयाला पत्रव्यवहार करून लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम स्मारकाचा आराखड्याचे दोनशे दहा कोटी देण्याची मागणी केली. खासदार धनंजय महाडिक यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे तसेच सर्व अधिकाऱ्यांना तशा सूचना केल्या आणि मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम समावेश करण्याची विनंती मान्य केली व पुढील स्मारकाच्या आराखड्याच्या संबंधाने निधी व्यवस्थापन करण्याचे मान्य केले. तसेच राजू मगदूम यांना व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना नारळ पाणी देऊन उपोषण थांबवण्याचे आवाहन केले. यानंतर राजू मगदूम यांनी उपोषण थांबवले. याबाबतचे तसे पत्रही देण्यात आले. दरम्यान या आंदोलनाला समाजातील विविध पक्ष संघटना यांनी पाठिंबा व्यक्त केला. यामध्ये माजी खासदार राजू शेट्टी, आमदार राजूबाबा आवळे, राष्ट्रवादी काँग्रेस party Mobin Shaukat Mulla, people's Republican party of इंडियाचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत टाकवडे, ग्रामपंचायत तिळवणी, ग्रामपंचायत साजनी, जय शिवराय किसान संघटना, समस्त बौद्ध समाज रुकडी, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सीईओ कौस्तुभ मुरलीधर गावडे, श्रीराम शरदचंद्र साळुंखे, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष बौद्ध संघटना T S Kamble, Republican Party of India Kolhapur जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे, आरपीआय आठवले गटाचे राज्य सचिव मंगलराव माळके, डॉक्टर संतोष कांबळे, डॉक्टर राहुल आवाडे, अखिल भारतीय सेना जिल्हाध्यक्ष शकीलभाई जमादार, ताराराणी जिल्हा पक्षाचे जिल्हाध्यक्ष वैभव हिरवे, अशोकराव माने, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अनमोल कदम, ग्रामपंचायत कोरोची, स्वराज्य क्रांती सेना पॅन्थर आर्मी त्यांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला. शिवसिद्ध न्यूजसाठी कोल्हापूरहून शिरीष माधाळे.